काही गोष्टी प्राक्तनात असतात आणि त्या कुणीही चुकवू शकत नाही. मागच्या कित्येक जन्माच्या कर्मातून या जन्मीचे भोग करतात आणि हे भोग प्रत्येकाला भोगूनच संपवावे लागतात. एक लक्षात घ्या, मनाशी करून ठेवा, या काळात जो गुरुची कास धरतो तो तरून जातो. यासाठी गुरु महत्वाचा ठरतो. शिव शंकर शंभो.
जसं तुमच्यासारख्यांना मंदिरात प्रवेश नाही ना, तसं महाराजांच्या स्थानावर सुद्धा प्रवेश नाही.
मलाही मुलं असतील का? माझ्या घरी कोण कोण असेल?
तर तूच आठवून पाहा की.
त्याला काय ते एकदा सांगून मोकळं करा ना, म्हणजे ही बॅग तरी इथून जाईल.
असं म्हणतेस? भुजंगा, जा त्या दिनकराला म्हणा वस्त्र घेऊन ये.